सोन्याचं अंड देणारी कोंबडी. एका गावात एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याकडे खूप मोठं असं शेत होतं. तो रोज सकाळी लवकर उठून शेतात जायचा, खूप मेहनत करायचा आणि तो आपल्या शेतातलं पीक विकून पैसे मिळवायचा. एक दिवस शेतातून येत असताना त्याला रस्त्यात एक कोंबडी मिळाली. ती कोंबडी इतर कोंबड्यांपेक्षा वेगळीच होती. त्या शेतकऱ्याने तिला घरी आणले आणि खायला दिले आणि रात्री तो झोपून गेला. आणि सकाळी उठला तर पाहतो तर काय, त्या कोंबडीने एक वेगळंच अंड दिलं होतं. त्याने ते अंड हातात घेऊन पाहिलं तर ते अंड सोन्याचं होतं. हे बघून तो खूप खुश झाला आणि ते अंड घेऊन तो सोनाराकडे गेला आणि त्याच्याकडून त्याने पैसे आणले. तेव्हापासून तो रोज सकाळी एक सोन्याचं अंड घेऊन जायचा आणि सोनाराकडून पैसे घेऊन यायचा. त्यामुळे त्याने हळूहळू एका महिन्यातच गाडी, बंगला, घरातल्या महागड्या वस्तू हे सगळं खरेदी केलं. असे करतच त्याच्या मनात लालच तयार झाला आणि त्याने विचार केला, आपण या जगात सगळ्यात श्रीमंत व्हायचं. मग तो सोन्याचा अंड देणाऱ्या कोंबडीकडे गेला. कोंबडीने नेहमीप्रमाणे एक सोन्याचं अंड दिलं होतं. शेतकऱ्याने विचार केला, रोज एकच सोन्याच्या अंड्याने आपण सगळ्यात श्रीमंत कसे होणार? त्यापेक्षा आपण या कोंबडीला कापूनच टाकूयात आणि कापून कोंबडीतून सगळीच अंडी बाहेर काढूयात, असे म्हणून त्याने कोंबडीला कापले. पण त्या कोंबडीतून एकही सोन्याचं अंड मिळालं नाही. हे बघून त्याला खूप वाईट वाटलं आणि पश्चातापही झाला आणि तो म्हणाला, मला हिच्याकडून रोज कमीत कमी एक तरी सोन्याचा अंड मिळत होतं, पण आता एकही अंड मिळणार नाही. यामुळे यातून एक गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे लालचपणामुळे नेहमी नुकसानच होते.